बातमी अपघातासंदर्भातील रायगडमधून मुंबई-गोवा महामार्गावरती अपघात झालाय. बसची टेम्पोला धडक देण्यात आलेली आहे आणि या धडकेमध्ये तिघे जण जखमी झाले आहेत. मुंबई-गोवा महामार्गावरती महाड नजीक खाजगी बसनं पुढे चाललेल्या टेम्पोला जोरदार धडक दिली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास नडगाव येथे झालेल्या अपघातामध्ये 3 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवरती महाडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त वाहने कोकणामधून मुंबईकडे निघालेली होती. दोन्ही वाहनांचं नुकसान झालेलं असून ती आता रस्त्यावरून बाजूला करण्यात आलेली आहे. वाहतूक आता पूर्ववत सुरू आहे. मुंबई-गोवा महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. बसनं टेम्पोला धडक दिलेली आहे आणि या धडकेमध्ये तिघेजण जखमी झालेले आहेत. मुंबई-गोवा महामार्गावरती अपघात झालाय. मध्यरात्री हा अपघात झालेला आहे. महाड नजीक हा अपघात झाल्याची माहिती आहे. बसची टेम्पोला धडक दिल्यानं या अपघातामध्ये तिघजण जखमी झालेले आहेत. वाहतूक ही आता पूर्ववत सुरू झालेली आहे. कोकणामधली ही दोन वाहनं आहेत आणि मुंबई-गोवा महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. बसनं टेम्पोला धडक दिली आहे आणि यामध्ये तिघजण जखमी झाले आहेत.